नमस्कार, माझे नाव जुई आणि आज मी तुमच्या समक्ष एक विठ्ठलाचे गोड अभंग प्रस्तुत करत आहे. माझ्या अभंगाचे नाव विठ्ठला तू वेडा कुंभार आहे. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळसी सर्व पसारा. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळसी सर्व पसारा. आभाळात मग ये आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार. तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. घटा घटांच रूप आगळे, प्रत्यक्षाचे दैव वेगळे. घटा घटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. तुझ्या विना ना कोणा न कळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार. तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. धन्यवाद.